श्री स्वामी समर्थ. तर यंदा म्हणजे 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर मकर संक्रांतीचा हा सण आपण 3 दिवस साजरा करत असतो. मुख्यतः 13 जानेवारी रोजी भोगी आलेली आहे, तसेच 14 जानेवारी 2026मध्ये मकर संक्रांत आहे व 15 जानेवारी 2026मध्ये करिदिन म्हणजेच किंक्रांत आलेली आहे. तर हा 3 दिवस आपण मकर संक्रांतीचा सण साजरा करीत असतो. तर भोगीच्या दिवशी आपण विविध प्रकारच्या भाज्या एकत्र करून एक मिक्स भाजी बनवत असतो व तसेच बाजरीची भाकरी त्यावर तिळे लावून बनवीत असतो व हा नैवेद्य आपण देवाला दाखवत असतो व आपण देखील खात असतो. यामागे काहीतरी वैज्ञानिक कारण देखील आहे, ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊ. त्यानंतर मकर संक्रांत ही 14 जानेवारीला आहे व मकर संक्रांत ही का साजरी करतो? या दिवशी बायका आपल्या सौभाग्यासाठी हळदी कुंकाचे वाण देवाला देतात व एकमेकींना हळदी कुंकू लावतात, तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशा शुभेच्छा देतात. तसेच 15 जानेवारी रोजी किंक्रांत आलेली असून या दिवसाचे महत्त्वही काहीतरी खास आहेच. तर किंक्रांत का साजरी करतात? तर त्यामागे एक पौराणिक कथा आहे. आपण म्हणतो की यंदा संक्रांत कशावर बसली आहे, तिने कोणते वस्त्र परिधान केले आहे? तर संक्रांत म्हणजेच शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना खूप त्रस्त करत होता व त्याने खूप उत्पात माजवला होता. तसेच तो गोरगरिबांना व जे लोक देवांची पूजा करतात म्हणजे साधू संतांना खूप त्रास देत होता. या सर्वांचा नाश करण्यासाठी व त्या राक्षसाला मारण्यासाठी, वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले व तिने त्या शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध हा किंक्रांतीच्या दिवशी केला व त्या राक्षसाला सर्व लोक किंक्रांसूर म्हणून देखील ओळखत होते. त्यामुळे या दिवसाचे नाव किंक्रांत असे पडले व या दिवसाचा म्हणजेच वाईटावर सत्याचा विजय म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी कोणतेही चांगले काम म्हणजे शुभ काम केले जात नाही, कारण या दिवशी देवीने कंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे हा दिवस वाईट दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी लग्नासाठी स्थळ पाहायला जाणे तसेच गृहप्रवेश करणे किंवा कोणतेही शुभ काम केले जात नाही. या दिवशी आपण कोणालाही काही वाईट बोलू नये, तसेच आपल्या हातून काही वाईट घडणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला विविध प्रकारची जी शुभ कामे असतात म्हणजे घरातील छोटे मोठे जे कामं असतात ते देखील आपल्याला या दिवशी करणे शक्यतो टाळायचे आहे. परंतु जर तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी काहीतरी शुभ काम केले म्हणजेच तुम्हाला घरातील जे काही वाईट गोष्टी आहेत त्या तुम्हाला घरातून काढून टाकायच्या आहेत. जसे की तुमच्या मनामध्ये जर काही वाईट विचार असतील तर ते तुम्हाला पूर्णतः नष्ट करायचा प्रयत्न करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला काहीतरी एक निश्चय करायचा आहे की माझ्यामध्ये हा वाईट गुण आहे आणि मी तो पूर्णतः बदलील, असा निश्चय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. किंक्रांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही, म्हणजे या दिवशी कोणत्याही राशीमध्ये सूर्य प्रवेश करत नाही, त्यामुळे हा दिवस शुभ मानला जात नाही. तसेच या दिवशी आपण कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. तुम्हाला खूप अर्जंट असेल, घाई असेल तरी देखील तुम्ही कोणतेही प्रकारचे शुभ कार्य या दिवशी करू नये. रोजची जी तुमची कामे आहे ती तर तुम्हाला करावीच लागतात, परंतु त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी चांगले काम किंवा चांगली गोष्ट तुम्हाला करायची असेल तर तुम्ही या दिवशी करणे टाळावे. तर प्रत्येक सणाचे एक वेगळे वैशिष्ट्य आणि वेगळे महत्त्व असते, परंतु या सणाच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य आपल्याला करायचे नसले तरी देखील या दिवशी आपण दानधर्म मात्र करू शकतो. किंक्रांतीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दान करायचे आहे, म्हणजे तिळाचे, गुळाचे दान करायचे आहे, जेणेकरून की आपल्याला पुण्य प्राप्त होते. तसेच किंक्रांतीपासून बायकांचा हळदी कुंकाचा कार्यक्रमाला सुरुवात होते. किंक्रांतीच्या दिवसापासून बोरनान देखील करतात. तर बोरनान म्हणजे काय व बोरनान कशासाठी करतात यावर देखील आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. परंतु त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या विविध माहितींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि किंक्रांत हा सण 15 जानेवारी 2026मध्ये आपण साजरा करणार आहोत. तर या दिवशी तुम्ही मुलांना बोरनान देखील घालू शकता. म्हणजे किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतच्या काळापर्यंत हळदी कुंकाचे वाण देण्याची परंपरा आहे व लहान मुलांना बोरनान देखील घालत असतात. तर अशा प्रकारे आपण भोगी, मकर संक्रांत व किंक्रांत साजरी करीत असतो. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.